विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर यांनी देखील आपल्या मित्र परिवारासह उपस्थित राहून मारुतीशेठ वायाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अनेक मान्यवरांनी या निमित्तानं या ठिकाणी मारुती शेठला शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावलेली आहे. आदिवासी भागातील एक तळमळीचा एक कार्यकर्ता, एक तरुण कार्यकर्ता, आपल्या परिसरातील आपल्या जनतेला एक चांगल्या पद्धतीने न्याय दिला पाहिजे, गोरगरीब जनतेची कामं झाली पाहिजे आणि या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने सुखसोयी झाल्या पाहिजे, हा ध्यास घेऊन नेहमीच कार्यरत असलेला एक माझा जवळचा सहकारी, वयाने जरी थोडासा मोठा असले तरी माझा एक जवळचा मित्र म्हणून आम्ही नेहमीच वागत आलेलो आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्व मंडळी या निमित्तानं उपस्थित झालेलो आहोत. आज खऱ्या अर्थानं हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंती म्हटल्यानंतर हनुमानाला आपण मारुती ह्या नावाने आपण ओळखतो. त्याच पद्धतीने आपल्या मारुती शेठ वायाळांचं नाव मला वाटतं का हनुमान जयंतीच्या याच्यावरूनच मारुती ठेवलंय की काय असं मला वाटतंय. आणि नक्कीच भविष्यामुळे मारुतीने जशी रावणाची लंका जाळायचं काम केलंय त्याच पद्धतीने मारुती शेठ सुद्धा रावणाची लंका जाळल्याशिवाय राहणार नाही असं या निमित्ताने मला वाटतं. या वाढदिवसाच्या निमित्तानं मारुती शेठला मी या ठिकाणी आप जीवो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार अशा पद्धतीच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.